नाशिकमध्ये दर्ग्याच्या अतिक्रमणाविरोधामध्ये तुषार भोसले यांनीही आंदोलन केलंय. तुषार भोसले हे भारतीय जनता पार्टीच्या राज्य आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आहेत. दर्ग्याचं बांधकाम तातडीनं हटवण्याची मागणी त्यांनी केली आहे. काटेगल्ली परिसरातलं हे अतिक्रमण तातडीनं काढा असं तुषार भोसले म्हणाले आहेत.
या तणावाला कारणीभूत नाशिक महानगरपालिकेचे कर्तव्यहीन अधिकारी आहेत. त्यांनी योग्य वेळी आपलं काम बजावलं असतं तर आज हा तणाव आणि हे हिंदू समाजाला रस्त्यावर उतरावं लागलं नसतं. आपल्या स्वतःच्या नाशिक महानगरपालिकेच्या मालकीच्या भूखंडावर अतिक्रमण लोक करतात, थडगे बांधतात आणि हे ढिम्म अधिकारी बसून राहतात. त्यांच्यामुळे हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. कारवाई चालू आहे असं म्हणताय, पण आमचं पुन्हा पुन्हा सांगणं आहे की जोपर्यंत हे थडगं आणि त्याच्या भोवतीचं सगळं बांधकाम काढलं जात नाही तोवर कोणत्याही परिस्थितीत आंदोलन स्थगित होणार नाही. एकतर हा सगळा भूखंड मोकळा करा, नाहीतर बजरंग बलीचं मंदिर त्या ठिकाणी बांधू द्या, ही आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.